फुल आहे, रामपत्रीची एक कळी आहे, जायफळ घेतले एक, तेजपत्ताचे चार पाच पान आहे, स्टार फूल घेतले दोन, हिरवी विलायची छोटी सहा, पाच ते सहा घ्यायच्या, तीन मोठी विलायची, दहा ते पंधरा लवंग, पन्नास ग्रॅम खोबरं. दालचिनी घ्यायची आपल्याला, दालचिनी भारीमधली घ्यायची आहे. ही एक साध्यामधली येते आणि ही एक स्टँडर्ड भारीमधली येते. त्याच्यात आपल्याला भारीमधली घ्यायची आपल्याला, ही एक कांडी घ्यायची आपल्याला भारीमधली. इकडं आपल्याला डाळ घ्यायची अंदाजे एक वीस ग्रॅम, वीस ग्रॅम धने घ्यायचे, हे भाजून घ्यायचे आपल्याला, आणि थोडंसं बाजरीचं पीठ. भाजीपाल्यामध्ये दहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, आपल्याला लाल मिरची वापरायची नाही त्याच्यामध्ये वाळलेली. कोथिंबीर घ्यायची थोडीशी, पाच कांदे आपल्याला भाजून घ्यायचे, दोन लसणाच्या कांड्या व आलं. आता पूर्ण मसाला आपण भाजून घेऊ आणि त्याला मिक्सरमधून काढून घेऊ.